स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला रामनवमी निमित्त श्रीरामाचे पाळणा म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम जरूर लिहा. अयोध्या नगरी जल्लोष झाला, सनई चौघडा वाजू लागला. कौशल्या पोटी पुत्र जन्मला, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या पोटी पुत्र जन्मला, जो बाळा जो जो रे जो. अवतार घेई विष्णू भगवान, देव मुनी जन झाले प्रसन्न. रघुकुल दीपक दशरथ नंदन, जो बाळा जो जो रे जो. रघुकुल दीपक दशरथ नंदन, जो बाळा जो जो रे जो. सूर्यवंशी हा राजकुमार, भरजरी वस्त्र अलंकार. गळा शोभे सुवर्ण रत्नहार, जो बाळा जो जो रे जो. गळा शोभे सुवर्ण रत्नहार, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्य परी केले हे मान, पाळण्यात बाळ खेळे थाटान. नाचती नरनारी विसरून भान, जो बाळा जो जो रे जो. नाचती नरनारी विसरून भान, जो बाळा जो जो रे जो. चंद्र सूर्य समान दैदिप्यमान, रूप देखुनी हर्षिले जन. बाळाची दृष्ट काढा टाकून, जो बाळा जो जो रे जो. बाळाची दृष्ट काढा टाकून, जो बाळा जो जो रे जो. बारशासाठी बाळ दरबारी, सोनू गोपाळ जन्मल्या घरी. गालात हसते बाळाची स्वारी, जो बाळा जो जो रे जो. गालात हसते बाळाची स्वारी, जो बाळा जो जो रे जो. बारशाचा किती वर्ण सोहळा, ऋषी मुनी झाले सर्व हे गोळा. रत्न जडित हार घालूनी माळा, जो बाळा जो जो रे जो. रत्न जडित हार घालूनी माळा, जो बाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी सोहळा मोठा, साखर फुटाणे सर्वांना वाटा. रामनामाचा आनंद लुटा, जो बाळा जो जो रे जो. रामनामाचा आनंद लुटा, जो बाळा जो जो रे जो. कौशल्या मातेला चौरंगी बसवू, खना नारळाने ओटीही भरू. चला सयानो पाळणा गाऊ, जो बाळा जो जो रे जो. चला सयानो पाळणा गाऊ, जो बाळा जो जो रे जो. रत्न जडित पाळणा हा सजवा, रेशमी दोरी हलकेच हलवा. बाळाचे नाव श्रीराम ठेवा, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव श्रीराम ठेवा, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव श्रीराम ठेवा, जो बाळा जो जो रे जो. बाळाचे नाव श्रीराम ठेवा, जो बाळा जो जो रे जो. धन्यवाद.